नमस्कार मित्रांनो, दिवेघाटातून प्रवास करत असताना आपल्याला समोरच्या डोंगरावर एक मंदिर दिसते. या निसर्गरम्य ठिकाणी आपण कधी गेलात का? नसाल गेलात तर हा व्हिडिओ आवर्जून पहा. दिवेघाटातील मस्तानी तलावाचे सुंदर दृश्य पाहून आपण पुढे निघतो. घाट चढून वर आल्यानंतर आपण संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी विसाव्या शेजारी येऊन पोचतो. येथे नारायण बाबा महाराज या प्रवेश कमानीमधून आपण झेंडेवाडीकडे मार्गस्थ होतो. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला झेंडेवाडीतून पुढे जावे लागते. येथे दिसणारे सुंदर दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. पुढे आल्यानंतर टेकडीवरील हे मंदिर आपल्या दृष्टिक्षेपात येते. मंदिरापर्यंत जाण्यासाठी कच्चा घाट रस्ता आहे. मंदिराच्या थोडे अलीकडेच आपण आपले वाहन लावून आपण मंदिराकडे निघतो. मंदिराच्या नूतनीकरणाचे काम सुरू असलेले आपल्याला दिसून येते. आतमध्ये प्रवेश केल्या केल्याच आपल्याला हे श्री गणेशाचे सुंदर मंदिर दिसते, ज्यामध्ये श्री गणेशाची सुंदर मूर्ती स्थापित आहे. येथे यज्ञकुंड असून यज्ञकुंडाच्या अगदी समोर श्री दत्ताचे सुंदर मंदिर दिसते. दत्त मंदिराच्या नजीकच श्री विठ्ठलाची गरुडावरील मूर्ती स्थापित केलेली दिसून येते. येथे बालीपुत्र अंगद याची सुद्धा मूर्ती स्थापित केलेली दिसून येते. आता आपण येथील मुख्य मंदिर असलेल्या श्री ज्वाला मारुती मंदिराजवळ येऊन पोहोचतो. येथे मारुती रायाची प्राचीन मूर्ती स्थापित आहे.
मंदिराचा परिसर अतिशय शांत, स्वच्छ आणि प्रसन्न आहे. मारुती मंदिरासमोरच सीताराम बाबा यांची समाधी आहे. मंदिराच्या शेजारीच सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा आहे. येथून दिसणारे विहंगम दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. पुण्यापासून जवळ असलेल्या या निसर्गरम्य ठिकाणी किमान एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.